राण्या असंख्य झाल्या या जगती, पण पुण्यश्लोक कुणीही नाही. गर्व जिचा या मराठ हृदयी, ती लोकमाता अहिल्या राणी.
राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर.
अहिल्याबाईंच्या ह्या ५ गोष्टी तुम्हाला माहीत असल्याच पाहिजे, ज्या त्यांना आदर्श बनवतात. सर्व राजकीय सुखांचा त्याग करून शुभ्र वस्त्र आणि घोंगडीवर बसून त्यांनी आयुष्यभर राज्यकारभार सांभाळला. शिवशंकराच्या प्रेरणेने निष्पक्ष न्यायदान केलं. आजही महेश्वरच्या भव्य महालाशेजारी अतिशय साधी राहणी असलेला त्यांचा हा वाडा आपल्याला पाहायला मिळतो. अहिल्याबाईंना अगदी लहान वयात आपले पती, सासरे, मुलगा, नातू यांचं मरण पाहावं लागलं. इतकंच नाही तर खंडेरावासोबत त्याच्या ९ पत्नी, मल्हाररावांसोबत त्यांच्या २ पत्नी, मालेरावांसोबत त्यांच्या २ पत्नी वयवर्ष 18 आणि 11, नातू धोंडोबा यांच्यासोबत त्याच्या २ पत्नी वयवर्ष 18 आणि 14, जावई यशवंतराव फणसे यांच्यासोबत त्यांची मुलगी मुक्ताई आणि तिच्या २ सवती, अशा तब्बल 18 स्त्रियांना सती जाताना त्यांना पाहावं लागलं. आणि हे दुःख किती मोठं असेल ह्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. ज्या काळामध्ये स्त्रियांचा बालविवाह होत होता त्या काळात स्वतःच्या मुलीचं लग्न वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी केलं, ते देखील भिल्लांचा बंदोबस्त करणाऱ्या
यशवंतराव फणसे ह्या युवकाबरोबर केलं.
त्या काळामध्ये हा आंतरजातीय विवाह होता आणि हा धाडसी निर्णय अहिल्याबाईच करू शकले. होळकर स्त्रियांचा स्वतंत्र खजिना असण्याची परंपरा मल्हारराव होळकरांनी सुरू केली आणि त्यानुसार मल्हारराव होळकर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी सती गेल्यानंतर घरातल्या स्त्रियांचा 15 कोटी रुपयांचा खजिना अहिल्याबाईंना मिळाला. आयुष्यभर त्या आरामात राहू शकल्या असत्या, पण होळकर स्त्रियांच्या या खाजगी खजिन्यातून त्यांनी धर्म आणि राष्ट्रकार्य केलं, मंदिरांची बांधणी आणि जीर्णोद्धार केले. या कर्तृत्ववान स्त्रीला घडवणारे आणि तिला जगवणारे तिचे सासरे मल्हारराव होळकर यांचा द्रष्टेपणा उल्लेखनीय आहे, कारण त्यांच्यामुळे ती सती जाता जाता राहिली आणि त्यांना राज्यकारभार करण्याची संधी मिळाली. एक कर्तबगार स्त्री जर सती जाण्यापासून वाचली तर ती स्वतःचाच नाही तर संपूर्ण राज्याचा संसार करू शकते, हे अहिल्याबाईंनी सिद्ध केलं. 13 ऑगस्ट 1795 मध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. खंडाराणी हरकुबाई ह्या शेवटच्या क्षणापर्यंत अहिल्याबाईंसोबत होत्या. आपल्या आयुष्यातल्या वैयक्तिक दुःखांना कुरवाळत न बसता संपूर्ण रयतेची आई होत त्यांनी 3 दशकं उत्कृष्ट राज्य केले. करपद्धती सुधारल्या, घाट, पाणपोई, अन्नक्षेत्र बांधली, मंदिरं बांधली, यवनांनी नष्ट केलेल्या मंदिरांचे जीर्णोद्धार केले. उत्तम राजकारण, समाजकारण, न्यायव्यवस्था, समाजातल्या तळागाळातल्या माणसांना मुख्य प्रवाहात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. स्त्रियांना समान हक्क देण्यासाठी त्या झटल्या. देवळं, मंदिरं बांधून लोकांच्या मनात श्रद्धा आणि विश्वास निर्माण केला. इतिहासाने पानोपानी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्वी ती पुण्यश्लोक अहिल्या माता.